नमस्कार, मी आपला प्राध्यापक सचिन थाटे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत शासनाच्या विविध योजना मी पोहोचवत असतो. सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी समोर आलेली आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. ज्या सर्व महिला मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेचे पैसे तुमच्या अकाउंटला केव्हा जमा होणार आहेत याचे सर्वजण आतुरतेने वाट बघत होते, परंतु आता ही आतुरता संपलेली आहे. आता प्रत्येक महिलेच्या अकाउंटला आजपासून मुख्यमंत्री लाडक्या बहीणचे पैसे जमा व्हायला सुरुवात केलेली आहे. महिला व बाल कल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी ही घोषणा केलेली आहे आणि आजपासून याची प्रक्रिया शासनाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता माझ्या अकाउंटला 2100 रुपये येतील की 1500 रुपये? डिसेंबर महिन्यामध्ये प्रत्येक महिलेला त्यांच्या खात्यामध्ये आता 1500 रुपये मिळणार आहेत. ज्या ज्या महिलांचे अर्ज अप्रूव्ह झालेले आहेत, या अगोदर ज्या महिलांना लाभ मिळालेला आहे, त्या सर्व महिलांच्या अकाउंटला आजपासून प्रति महिना 1500 रुपये टाकण्याची प्रक्रिया शासनानं सुरू केलेली आहे. ही बातमी महिलांसाठी अत्यंत आनंदाची आहे. त्यामुळं येणारी संक्रांत ही निश्चितच तुमची गोड होणार आहे. ज्या ज्या महिलांनी अर्ज भरले होते, ज्यांचे अर्ज अप्रूव्ह झालेले होते, ज्यांना या अगोदर या योजनेचा लाभ मिळालेला आहे, आता आचारसंहितेनंतर नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर पुन्हा प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये 1500 रुपये टाकण्याची प्रक्रिया शासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. तुम्हाला सुद्धा अशा विविध योजनांची माहिती तुमच्यापर्यंत जर हवी असेल तर माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय महाराष्ट्र.